नमस्कार, पूजा's किचन रेसिपी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. संध्याकाळच्या टायमिंगला काय नाश्ता बनवायचा हा रोजच प्रश्न पडतो. तर आज कमी वेळात आणि झटपट असा होणारा पण चटपटीत असा पोह्याचे कटलेट कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग जास्त वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली शिमला मिरची, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे हिरवे वाटाणे आहेत, मटार. यामध्ये लाल तिखट पावडर, जिरे पावडर आणि आमचूर पावडर घेतलेली आहे, मीठ आहे. इथे ब्रेडचे क्रंचेस आहेत. इथे 1 कप पोहे मी भिजवून घेतलेले आहेत आणि इथे 2 उकडून घेतलेले बटाटे खिसणीने खिसून घेतलेले आहेत बारीक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पोहे घेते मी. पोहे असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये हा उकडलेला बटाटा घालून घेऊया. त्यामध्ये आपण आता ही बारीक चिरलेली मिरची, शिमला मिरची, कांदा, वाटाणे, सर्व घालून घेऊया. यामध्ये मी मीठ घालणार आहे. हे सर्व मसाले, पावडर मसाले आपले, कॉर्नफ्लोअर घालणार आहे. आणि आता मस्त असा डो बनवून घेणार आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता किती छान झालेलं आहे हे. ते मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे.
इथे आपल्या आवडीप्रमाणे बारीक मोठे कटलेट तुम्ही बनवून घेऊ शकता. मस्त झालेले आहेत. मीडियम साईजचे कटलेट मी बनवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला आपण मिक्स केलेल्या जे कॉर्नफ्लोअरचं आपण जे पाणी बनवलेलं आहे हे असे ढवळून घ्यायचे ते आणि त्या पाण्यात आपण हे बुडवून घेणार आहोत. त्यानंतर ब्रेड क्रंचेस असे सगळ्या बाजूने लावून घेणार आहोत. फ्राईंग पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, तर आपण तळून घेऊया. फ्राईंग पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं होतं, तर त्यामध्ये हे कटलेट आपण असे तळून घेऊया. मस्त असे आपले पोहेचे कटलेट तयार झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी रेसिपी आहे, खायलाही खूप छान लागतात. बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे. सर्व पलटी करून घेऊया. मस्त क्रिस्पी होतात. संध्याकाळच्या टायमिंगला चटपटीत असा नाश्ता तयार होतो आपला. मस्त झालेले आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असे आपले पोहेचे कटलेट तयार होत आहेत. एकदा नक्की करून बघा, खायला खूप छान लागतात. संध्याकाळच्या टाईमला नाश्ताही खूप छान भेटतो चटपटीत असा. बघू शकता याला कलरही खूप सुंदर आलेला आहे, क्रिस्पी झालेला आहे, ते खूप छान दिसत आहेत. एकदा नक्की करून बघा, मस्त होतं. आता हे तयार झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. मस्त झालेले आहेत, क्रिस्पी एकदम. आपण हे आता काढून घेऊया. हे मी आता काढून घेते.
मस्त झालेले आहेत, बघू शकता. हे खाण्यासाठी तयार आहेत आता. असे सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. मस्त झालेले आहेत, एकदम क्रिस्पी. बघू शकता, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत एकदा भेटूया पूजा's किचन रेसिपी चॅनेलवरती नवीन एका रेसिपीसोबत. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.